नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता ९वी गणित भाग २ मधील समांतर रेषा या प्रकरणातला उर्वरित भाग आपण पाहणार आहोत. पाठीमागील तासेला आपण पाहिलं होतं समांतर रेषेची व्याख्या, छेदिका म्हणजे काय, छेदिकेमुळे किती कोन तयार होतात आणि कोनांच्या जोड्या आपण पाहिल्या होत्या. त्यामध्ये संगत कोनाची जोडी, व्युत्क्रम कोनाची जोडी, आंतर कोनाची जोडी या आपण पाहिल्या होत्या. आणि पहिला गुणधर्म आपण पाहिला होता, दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले असता होणारे आंतरकोनाची जोडी ही पूरक असते. आता या आंतरकोनाच्या गुणधर्माचा उपयोग करून आज आपण व्युत्क्रम कोनाचा गुणधर्म व संगत कोनाचा गुणधर्म आपण पाहणार आहोत. चला तर हा आजचा पाठ्य घटक हा PPT द्वारे आपण शिकूयात. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संगत कोनाचा गुणधर्म आपण पाहणार आहोत. दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदल्यावर होणाऱ्या संगत कोनाच्या जोडीतील कोनांची मापे समान असतात. पक्ष काय दिले तुम्हाला? दोन रेषा समांतर दिलेल्या आहेत, त्याची एक छेदिका दिलेली आहे आणि छेदिकेमुळे होणारे संगत कोन दिले आहेत. पहा बरं, रेषा L आणि रेषा M या एकमेकींना समांतर आहेत व त्याची रेषा N ही छेदिका आहे. आता होणारे संगत कोनाच्या जोड्या, A चा संगत कोन हा B दिलाय तुम्हाला. आपल्या इथे काय दाखवायचं आहे तर ही होणारी संगत कोनाची जोडी समान असते, म्हणजेच कोन A आणि कोन B यांची मापे समान दाखवायचे आहेत, म्हणजेच कोन A बरोबर कोन B. पाठीमागील तासाला आपण पाहिलं होतं आंतरकोनाचा गुणधर्म, दोन रेषा जर समांतर असतील तर होणारे आंतरकोन पूरक असतात. म्हणून आपण इथे B चा आंतरकोन आपण घेऊयात C. आता पहा इथे A आणि C या दोन कोनांविषयी काय सांगता येईल?
ए आणि सी हे दोन कोन हे काय आहेत लक्षात घ्या, रेषीय जोडीतील कोन आहेत. म्हणजे ए आणि सी या दोन कोनांच्या मापाची बेरीज किती येणार आहे लक्षात घ्या, 180 अंश होणार आहे. म्हणजेच कोन ए अधिक कोन सी बरोबर 180 अंश, कारण रेषीय जोडीतील कोन. आता पहा बरं, बी आणि सी या कोनांविषयी काय सांगता येईल आपल्याला? बी आणि सी कोणत्या प्रकारचे कोन आहेत? आंतरकोन आहेत. छेदिकेचे एकाच बाजूला आहेत. पहा, रेषा एल आणि रेषा एम या एकाच बाजूला आहेत, म्हणजेच कोन बी आणि कोन सी या दोन कोनांच्या मापाची बेरीज येणार 180 अंश, कारण ते आंतरकोन आहेत. पहा बरं, 1 आणि 2 वरून काय सांगता येईल? यांची उजवी बाजू सारखी आहे, याचा अर्थ या दोन समीकरणांची डावी बाजू सारखी येणार आहे. म्हणजेच पहिल्या समीकरणाची डावी बाजू काय सांगता येईल? कोन ए अधिक कोन सी बरोबर दुसऱ्या समीकरणाची डावी बाजू कोन बी अधिक कोन सी. दोन्ही बाजूला पाहिलं तर काय सारखा दिसतंय? कोन सी हा सारखा आहे, म्हणजेच दोन्हीकडून काय करता येईल आपल्याला? कोन सी हा कॅन्सल करता येईल. म्हणजे कोणते कोन उरले पहा, कोन ए हा डावीकडे उरलेला आहे आणि उजवीकडे कोणता कोन उरलाय? कोन बी उरलेला आहे. म्हणजेच कोन ए बरोबर कोन बी. याचा अर्थ काय? दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदल्यावर होणाऱ्या संगत कोनांच्या जोडीतील कोनांची मापे कशी असतात? समान असतात. हा झाला संगत कोनाचा गुणधर्म. यानंतर आपण व्युत्क्रम कोनाचा गुणधर्म आपण पाहणार आहोत. दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदल्यावर होणारे व्युत्क्रम कोनांच्या जोडीतील कोनांची मापे समान असल्या असतात. म्हणजे तुम्हाला इथे काय दिलेत पहा, रेषा एल आणि रेषा एम या दोन रेषा एकमेकींना समांतर दिलेल्या आहेत, त्याची रेषा एन ही छेदिका दिलेली आहे आणि त्याचे काय दिलेत लक्षात घ्या, तुम्हाला व्युत्क्रम कोन दिलेले आहेत. व्युत्क्रम कोन म्हणजे काय रे? तर छेदिकेच्या विरुद्ध बाजूला आपण रेषेच्या आतील, म्हणजे इथे पहा रेषा कोन ए आणि कोन बी हे व्युत्क्रम कोनाची जोडी दिली आपल्याला. आणि हे व्युत्क्रम कोन कसे दाखवायचे आहेत आपल्याला?
एकरूप दाखवायचे आहेत, त्यांची मापे समान दाखवायचे आहेत. याचा अर्थ कोन ए आणि कोन बी यांची मापे समान दाखवायचे आहेत. आता यासाठी लक्षात घ्या, आता आपण संगत कोनाचा गुणधर्म पाहिलेला आहे. मग इथे जर आपण पाहिलं तर ए चा संगत कोन किंवा ए चा रेषीय जोडीतील कोन आपण घेतलेला आहे सी. पाहत इथे कोन ए आणि कोन सी या दोघांच्या बाबतीत काय सांगता येईल, हे कोन कोणत्या प्रकारचे आहेत? रेषीय जोडीतील कोन आहेत. या दोन कोनांच्या मापाची बेरीज किती येणार आहे? 180 अंश. यानंतर कोन बी आणि कोन सी विषयी काय सांगता येईल पहा, हे दोन कोन छेदिकेच्या विरुद्ध अंगाला आहेत. कोन बी व कोन सी याबाबत काय सांगता येईल तुम्हाला? हे दोन्ही कोन छेदिकेच्या एकाच अंगास आणि आतील आहेत. याचा अर्थ ही आंतरकोनाची जोडी आहे आणि आपल्याला माहिती आहे आंतरकोन हे नेहमी पूरक असतात, म्हणजे कोन बी आणि कोन सी या दोन कोनांच्या मापाची बेरीज 180 अंश येणार आहे, कारण आंतरकोन. पुन्हा मगाप्रमाणेच पहा, समीकरण नंबर 1 आणि 2 यांची ही उजवी बाजू सारखी आहे. याचा अर्थ या दोघांची ही डावी बाजू सुद्धा कशी येणार आहे? समान असणार आहे. म्हणजेच कोन ए बरोबर अधिक कोन सी बरोबर कोन बी अधिक कोन डी. दोन्हीकडे पाहिलं पाहिलं तर काय दिसतंय तुम्हाला? समान. कोन सी हा दोन्हीकडे समान दिसतो. मग कोन सी आपण कॅन्सल करूयात, म्हणजे काय राहिलं? कोन ए आणि कोन बी राहिलेले आहेत. याचा अर्थ कोन ए एकरूप कोन बी. म्हणजेच दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले असता होणारे व्युत्क्रम कोन हे समान असतात. आता याचा उपयोग करून आपण काही उदाहरणे पाहणार आहोत. त्यातला सराव संच 2.1 मधलं पहिलं उदाहरण, रेषा RP ही रेषा MS ला समांतर असून रेषा RP ला रेषा MN ही समांतर आहे व त्याची BK हे छेदिका आहे. ती अनुक्रमे रेषा RP ला H व रेषा MS ला G मध्ये छेदते. आणखी काय दिले पहा तुम्हाला, कोन DHP याचं माप दिलेलं आहे, ते किती आहे? 85 अंश. तर उर्वरित कोनांची मापे काढायचे आहेत. पहिला कोन दिलाय पहा, कोन RHD, या कोनाचं माप काढायचं आहे. कोन PHG चं माप काढायचं आहे, कोन HGS चं माप काढायचं आहे. त्याचप्रमाणे कोन MGK याची मापे आपल्याला शोधायची आहेत. पहा बरं, आता दिलेला कोन आणि पहिला कोन या दोघांमध्ये काय संबंध आहे? RHD हा कोन आणि दिलेला कोन यामध्ये काय संबंध आहे सांगा मला. हे दोन कोणत्या प्रकारचे आहेत? बरोबर, हे दोन कोन रेषीय जोडीतील आहेत. म्हणजे या दोघांच्या मापाची बेरीज किती येणार आहे? 180 अंश येणार आहे. पहा, म्हणजेच कोन RHD अधिक कोन DHP बरोबर किती येणार आहे? 180 अंश येणार आहे, कारण ते रेषीय जोडीतील कोन आहेत. आता पहा, इथे तुम्हाला कोणत्या कोनाचं माप दिलेलं आहे? कोन DHP चं माप दिलेलं आहे आणि ते किती आहे? 85 अंश. त्याप्रमाणे हा कोन काढायचा इथे आणि त्या कोनाची किंमत भरायची. किती दिलेली आपल्याला किंमत? 85 अंश. म्हणजेच कोन RHD अधिक DHP चं माप किती आहे? 85 अंश बरोबर 180 अंश. आता मला काय करायचंय लक्षात घ्या, RHD चं माप काढायचं आहे. याचा अर्थ हा 85 अंश इथे नको आहे, म्हणजे याचं पक्षांतर इकडे करून घ्यायचं आहे. अधिकचं पक्षांतर काय होणार आहे? वजा होणार आहे. म्हणून कोन RHD बरोबर 180 अंश अधिकचं काय होणार आहे? वजा 85 अंश. करा बरं वजाबाकी, किती येईल वजाबाकी सांगा मला. बरोबर 95 अंश. म्हणजे पहिल्या कोनाचं माप आपण या प्रमाणे शोधलेलं आहे. आता मला काय करायचं लक्षात घ्या, दुसऱ्या कोनांची मापे शोधायची आहेत. त्यासाठी कोन PHG या कोनाचं माप शोधायचं आहे. पहा बरं, आता कोन PHG आणि दिलेला कोन याच्यामध्ये काय संबंध आहे, किंवा कोन RHD आणि कोन PHG या दोघांमध्ये कोणता संबंध आहे, कोन RHD आणि कोन PHG हे कोणत्या प्रकारचे कोन आहेत? पहा बरं, हे दोन्ही कोन काय आहेत लक्षात घ्या, विरुद्ध कोन आहेत. म्हणजेच आपल्याला माहिती आहे विरुद्ध कोन नेहमी कसे असतात? एकरूप असतात. म्हणून आपल्याला सांगता येईल कोन RHD बरोबर कोन PHG बरोबर किती येणार आहे? 95 अंश. कारण हे दोन कसे आहेत? विरुद्ध कोन आहेत, लक्षात घ्या. म्हणून या दोन कोनांची मापे समान येणार आहेत. म्हणजे आपण दुसऱ्या कोनाचं माप शोधलेलं आहे. आता तिसरा कोन काय आहे पहा, कोन HGS हा दाखवलाय पहा, कोन HGS आणि दिलेला कोन DHP हे कोणत्या प्रकारच्या कोनाची जोडी आहे? पहा, छेदिकेच्या एकाच बाजूला हा कोन आणि दिलेला कोन हे कसे आहेत? छेदिकेच्या एकाच बाजूला व रेषेच्या आतला एक आणि रेषेच्या बाहेरचा एक, म्हणजे कुठल्या प्रकारची जोडी आलेली आहे? बरोबर, संगत कोनाची जोडी आहे. याचा अर्थ संगत कोन नेहमी एकरूप असतात, म्हणून सांगता येईल कोन BHP बरोबर कोन HGS बरोबर किती येणार आहे? 85 अंश, कारण ते संगत कोन आहेत. म्हणजे तिसऱ्या कोनाची सुद्धा आपण माप शोधलेला आहे. आता राहिलाय कोणता कोन? MGK. कुठे पहा कोन MGK? MGK हा बाहेरचा कोन आहे पहा. मग या कोनाचा विरुद्ध कोन कोणता आहे? कोन MGK या कोनाचा विरुद्ध कोन सांगा कोणता आहे विरुद्ध कोन? कोन HGS हा त्याचा विरुद्ध कोन आहे. आपल्याला माहिती आहे विरुद्ध कोन नेहमी एकरूप असतात. पहा इथे कोन MGK याचा विरुद्ध कोन कोणता आला? कोन HGS हे एकमेकाचे काय आहेत? विरुद्ध कोन आहेत. आणि आपल्याला माहिती आहे विरुद्ध कोनांची मापे समान असतात, म्हणून या दोघांची मापं किती येणार आहे लक्षात घ्या, 85 अंश येणार आहे, कारण विरुद्ध कोन. या प्रकारे आपण या सर्व कोनांची मापे इथे शोधलेली आहेत. आता पुढचा प्रश्न पाहू आपण. उदाहरण क्रमांक 2. रेषा P ही रेषा Q ला समांतर असून रेषा L व रेषा M या काय आहेत? छेदिका आहेत. पाहता इथं आकृती आपण दिलेली आहे. आकृतीवरनं कोन A, B, C व D कोनांची मापे शोधायची आहेत.
रेषा P ही रेषा Q ला समांतर असून रेषा L आणि रेषा M या P आणि Q च्या छेदिका आहेत. आता आणखी माहिती दिली पहा, कोन A दिलेला आहे, कोन B, कोन C आणि कोन D यांची मापे शोधायची आहेत. यापैकी आपल्याला दिलेला आहे या कोनाचं माप 110 अंश दिलेला आहे आणि या कोनाचं माप दिले अंश 115 अंश दिलेला आहे. तर दिलेल्या माहितीवरून आपल्याला A, B, C व D या कोनांची मापे शोधायची आहेत. आता पहिला A कोन आणि दिलेला कोन यांच्यामध्ये कोणता संबंध आहे पहा बरं. बघा, हे दोन कोन कोणत्या प्रकारचे आहेत? बरोबर, हे दोन कोन रेषीय जोडीतील आहेत आणि आपल्याला माहिती आहे रेषीय जोडीतील कोनांच्या मापाची बेरीज किती असते? 180 अंश असते. याचा अर्थ आपल्याला सांगता येईल इथे कोन ए अधिक 110 अंश बरोबर किती सांगता येईल आपल्याला? 180 अंश, कारण रेषीय जोडीतील कोन. आता आपल्याला ए ची किंमत काढायची आहे. काय बरं करावं लागेल सांगा मला? ए च्या बाजूला हा जो 110 आहे तो नको आहे, ए च्या बाजूला हा 110 आहे तो नको आहे आपल्याला. त्याचं काय करावं लागेल आपल्याला? इकडे पक्षांतर करून घ्यावं लागेल आपल्याला. म्हणजेच ए बरोबर 180 अंश वजा काय होणार आहे 110 अंश. सांगा आता 180 मधून 110 गेले किती राहतील रे? बरोबर 70 अंश. मग कोन ए चं माप किती काढले आपण इथे? 70 अंश काढलेलं आहे. यानंतर आपल्याला कोन सी चं माप काढायचं आहे. आता कोन सी आणि दिलेला कोन 110 अंश हे कोणत्या प्रकारचे आहेत पहा बरं, सांगा मला. 110 अंश आणि हा सी अंश कोणत्या प्रकारचे आहेत हे दोन्ही कोन? बघा, छेदिकेच्या विरुद्ध अंगाला आहेत आणि रेषेच्या आतील आहेत, म्हणजे कुठली जोडी आहे ही? बरोबर, व्युत्क्रम कोनाची जोडी आहे. आणि आपल्याला माहिती आहे व्युत्क्रम कोन नेहमी कसे असतात? समान मापाचे असतात. मग सी चं माप किती येणार आहे? 110 अंश, कारण ती व्युत्क्रम कोनाची जोडी आहे. त्याच्यानंतर डी चं माप काढायचं आपल्याला. इथे 115 आणि डी पहा, 115 आणि डी हे कोणत्या प्रकारचे कोन आहेत? तर ही रेषीय जोडीतील कोन आहेत. आणि आपल्याला माहिती आहे रेषीय जोडीतील कोनांच्या मापाची बेरीज बरोबर 180 अंश असते. म्हणजे कोन डी अधिक 115 अंश बरोबर किती येणार आहे? 180 अंश येणार आहे. म्हणजेच रेषेजवळील कोन पूरक असतात, त्यावरून आपल्याला डी चं माप काढता येणार आहे. इथे जर आपण पाहिलं तर हा 115 अंश हा कोन नको आहे. डी चं माप काढायचं असेल तर आपल्याला 115 नको आहे, 115चं इकडे पक्षांतर करून घ्यायचं आपल्याला दुसऱ्या बाजूला. तेव्हा काय होणार आहे? अधिक 115चं वजा 115 होणार आहे. बरोबर वजाबाकी किती येणार आहे? वजाबाकी सांगा मला. कोन डी बरोबर 180 वजा 115 म्हणजे किती येणार आहेत? 65 अंश येणार आहेत. म्हणजे डी चं माप किती आला इथे? 65 अंश. आता मला सांगा राहिला कोणता कोन? आता बी चं माप काढायचं आहे. आता बी चं माप कसं काढता येईल पहा. आता मग बी चं माप काढण्यासाठी बी चा आणि डी चा काय संबंध आहे? या दोन कोणाचा संबंध सांगा मला. कोणता संबंध आहे? कोणत्या प्रकारची जोडी आहे ही? छेदिकेच्या एकाच बाजूला आहे. बी हा रेषेच्या बाहेरचा आहे आणि डी हा आतला आहे. म्हणजे ही कोणत्या कोणाची जोडी आलेली आहे? संगत कोणाची जोडी. आणि आपल्याला माहिती आहे संगत कोन नेहमी कसे असतात? समान मापाचे असतात. म्हणजे कोन बी बरोबर कोन डी बरोबर किती सांगता येईल आपल्याला? 65 अंश. कारण डी चं माप 65 म्हणजे बी चं सुद्धा किती येणार आहे? 65 अंश येणार आहे. नमस्कार मित्रांनो, आज आता आपण व्हाईट बोर्डचा उपयोग करून काही उदाहरणं आपण पाहणार आहोत. रेषा AB रेषा CD ला समांतर असून रेषा PR ही छेदिका आहे. रेषा AB ला अनुक्रमे Q व R बिंदूत छेदते. तर कोन PAQ ते माप 65 अंश असेल तर उर्वरित कोनांची मापे शोधा. दिलेला कोन, दिलेल्या कोनाचा संगत कोन किंवा विरुद्ध कोन कोणता आहे सांगा मला. दिलेला कोन आहे PQA. या PQA कोनाचा विरुद्ध कोन कोणता आला सांगा नाव याचं, कोन BQR. आणि आपल्याला माहिती आहे विरुद्ध कोन नेहमी एकरूप असतात, त्यावरून आपल्याला सांगता येईल कोन AQP बरोबर कोन सांगा आता कोणता आहे विरुद्ध कोन त्याचा, कोन BQR. आणि या दोघांचं माप किती येणार आहे, 65 अंश येणार आहे. याचा अर्थ BQR याचं माप किती आहे, 65 अंश. आता काढलेला कोन पहा BQR याचा व्युत्क्रम कोनातली जोडी सांगायची मला, तो कोणता येणार आहे कोन PRQ किंवा QRC ही व्युत्क्रम कोनाची जोडी आहे. आणि व्युत्क्रम कोन आपल्याला माहिती आहे नेहमी एकरूप असतात, म्हणून ते सांगता येईल कोन BQR बरोबर कोन QRC बरोबर 65 अंश. म्हणजे याही कोनाचं माप आपण 65 अंश काढलेलं आहे. आता या 65 या कोनाचा विरुद्ध कोन कोणता आहे पहा, तर हा विरुद्ध कोन आहे, त्याचं नाव कोणतं आहे सांगा मला, कोन DRS हा विरुद्ध त्याचा विरुद्ध कोन आहे. यांची मापे समान सांगता येईल आपल्याला, कोन QRC बरोबर कोन DRS बरोबर 65 अंश. या प्रकारे आपण एक कोन दिला त्याच्यावर विरुद्ध कोन, त्याचा व्युत्क्रम कोनावर त्याचा विरुद्ध कोन, या प्रकारे आपण या कोनांची मापे काढलेली आहेत. आता रेषेजोडील कोन एक घ्या, दिलेला कोन PQA याचा रेषे जोडीतील कोन कोणता येणार आहे पहा, तर हा रेषे जोडील कोन आहे, याचं नाव सांगा मला, काय याचं नाव आहे? कोन PQA अधिक हा रेषे जोडील कोन PQB, या दोन कोनांच्या मापाची बेरीज किती येणार आहे? 180 अंश येणार आहे. दिलेल्या कोनाचं माप भरा, याचं माप किती दिले तुम्हाला? 65 अंश अधिक कोन PQB बरोबर 180 अंश. आपल्याला काय करायचं आहे आता इथे? कोन PQB चं माप आपल्याला काढायचं आहे, म्हणजे हा 65 अंश इथे नको आहे, याचं पक्षांतर इकडे करून घ्यायचं आहे. अधिकचं काय होणार आहे? वजा होणार आहे, म्हणजे इथे राहिलाय कोन PQB बरोबर 180 अंश वजा 65 अंश. करा वजाबाकी, किती येणार आहे वजाबाकी सांगा मला इथे. आता 10तून 5 गेले 5 राहतात, 7तून 6 गेला 1 राहील आणि 101 तसाच, म्हणजे किती आला? 115 अंश. इथे आपण माप भरलं 115 अंश. आता याचा विरुद्ध कोन कोणता आहे पहा, तर याचा विरुद्ध कोन हा आहे, याचं माप येणार आहे पहा, कोन PQB बरोबर कोन, हा कोणता कोन आहे पहा, AQR बरोबर किती येणार आहे? 115 अंश. आता याचा व्युत्क्रम कोन, याचा व्युत्क्रम कोन हा येणार आहे, सांगा याचं माप किती येणार आहे बघा, कोन AQR बरोबर कोन QRD बरोबर 115 अंश, कारण हे कसले कोन आहेत? व्युत्क्रम कोनाची जोडी आहे. मग हा पण कोन किती मापाचा आलाय? 115 अंशाचा आलेला आहे. आता उर्वरित कोन याचं माप सांगा मला, हे दोन्ही कोन कोणत्या प्रकारचे आलेले आहेत? विरुद्ध कोनाची जोडी आहे आणि विरुद्ध कोन नेहमी एकरूप असतात, त्याच्यावर सांगता येईल कोन QRD बरोबर कोन CRS आणि याचं पण माप किती येणार आहे पहा, 115 अंश आहे. म्हणजेच रेषा समांतर दिलेल्या आहेत आणि एका कोनाचं माप दिलं तर उरलेले सर्व कोनाचे मापे आपल्याला या प्रकारे शोधता येतात. आज आपण समांतर रेषा या प्रकरणामधले आंतरकोन कसोटी, आंतरकोनाचा गुणधर्म, व्युत्क्रम कोनाचा गुणधर्म, संगत कोनाचा गुणधर्म पाहिलेला आहे आणि याचा उपयोग करून प्रश्न संच 2 मधील काही उदाहरणाचा आपण इथे अभ्यास केलेला आहे. आजचा घटक हा आपल्याला समजला असं मी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.